महाशिवरात्री निमित्त श्री नवदुर्गा माता मंदिर येथे दीपोत्सव व प्रसाद वाटप करण्यात आला. सालबादप्रमाणे यावर्षी देखील महाशिवरात्री निमित्त श्री नवदुर्गा माता मंदिर येथे दीपोत्सव व प्रसाद वाटप करण्यात आला. प्रारंभी श्री नवदुर्गा माता पूजा करण्यात आली.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला.
त्यावेळी श्री सिद्धेश्वरन नाडार, संजय होमकर, जगदीश भंडराव, प्रशांत धनुरे, बाळासाहेब वाघमोडे, शेखर सुरवसे, चंद्रकांत कलशेट्टी, राजेश हवले, चंद्रकांत सिंगराल, राजेश हवले तसेच महिला मंडळाचे श्रीमती सुलोचना हवले, पूनम होमकर, आशा भंडराव, माधुरी बुद्धे, वैशाली धनुरे, राजश्री हवले, अनिता वाघमोडे, ओमदेवी बुद्धे, सुनीता कल्लशेट्टी व भागातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. उत्सव यशस्वी करण्यासाठी संकेत अल्लोली, ऋतुराज वाघमोडे, ओंकार हावले, वरद होमकर, मयांक कस्तुरे, परमेश्वर कुंभार येरजल यांनी परिश्रम घेतलेत.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.